एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष nilesh Sambare यांच्या जीवाला धोका असल्याचं समोर येत आहे. nilesh Sambare हे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून bhiwandi लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. nilesh Sambare यांनी याबाबत bhiwandi पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली आहे. bhiwandi lokasabha मतदारसंघातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. bhiwandi लोकसभेचे अपक्ष उमेदवार nilesh Sambare यांच्या जीवाला धोका असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत nilesh Sambare यांनी स्वतः माहिती दिली आहे. bhiwandi येथील एका कार्यकर्त्याच्या भेटीला गेले असता त्याला ईदच्या शुभेच्छा देण्याकरता आपण गेलो असता तेथे आपल्या शेजारी एक तरुण आढळला असून त्याच्या हातात रिव्हॉल्वर सदृश्य वस्तू असल्याचं त्यांनी म्हटलंय. याबाबत आपण bhiwandi पोलीस आयुक्तांकडे तक्रार देखील दाखल करण्यात आल्याची त्यांनी माहिती दिली आहे. दरम्यान bhiwandi lokasabha मतदारसंघात सध्या तिरंगी लढत होणार असून भाजपकडून kapil Patil तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यातच nilesh Sambare हे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून ही निवडणूक लढणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
दोन हजार तेवीसची चोवीसची तेवीस bhiwandi लोकसभेच्या निवडणूक लढवतोय, अपक्ष म्हणून लढवतोय. या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानच एक आमचे नौशादबाई म्हणून आहेत तलाव परिसरामध्ये गायत्री नगरजवळ, यांच्याकडे ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो. शुभेच्छा देऊन मी गाडीत बसत असताना आपल्याच एका माणसाने, ज्ञानेश्वर म्हणून, ज्यांनी शूटिंग काढली, ते एका माणसाच्या हातात रिव्हॉल्वर सदृश्य परिस्थिती दिसते, रिव्हॉल्वर दिसतंय आणि तो गाडीत बसत असताना जवळ येत असताना त्यांनी त्याला हटकला आणि पाठीमागे घेतल्यामुळं आजची घटना टळल्याचं दिसतंय. याबाबत मी माननीय या bhiwandi शहराचे उपा उपायुक्त साहेब यांना व्हिडिओ पाठवलेले आहेत, परिसर कळवलं आहे. माननीय पोलीस आयुक्तांना याबाबत कळवलं आहे का bhiwandi आणि bhiwandi तालुक्यामध्ये अनेक गुन्हा गुंडांवरती अनेक केसेस असताना राजरोस राजकीय आश्रयापोटी ते वावरत असतात. उद्याला भविष्यामध्ये अशा दुर्घटना होऊ शकतात. उमेदवारांना निवडणुकीपासून परावृत्त करण्यासाठी या अशा गोष्टी होण्याची शक्यता आहे. याबाबत विनंती केलेली माननीय आयुक्त साहेबांना आपण तात्काळ काहीतरी का कारवाई करावी, कडक कारवाई करावी आणि bhiwandi तालुक्यातील अशा प्रकारच्या या शस्त्रधारी लोक असतील किंवा ज्यांच्यावर खूप जास्त गुन्हे असतील आणि ते दमदाट्या करत असतील गंभीर स्वरूपाचे, तर त्यांच्याबाबत आपण तात्काळ कारवाई करावी.
Like, comment, share and subscribe.